राज्य सरकारच्या वतीनं समाजातील अनेक घटकातील सर्वसामान्यांसाठी अनेक योजना राबवल्या जातात. त्या योजनांच्या माध्यमातून त्यांच्या जीवनात अनेक प्रकाश टाकला जातो. अशीच एक संस्था लिडकॉम. या लिडकॉम संस्थेच्या माध्यमातून अनेकांच्या जीवनात आमूलाग्र बदल झालेला आहे. या संस्थेच्या माध्यमातून अनेक योजना राबवल्या जातात. आता त्या योजना काय आहे आणि या योजनाचा किती लाभार्थ्यांना याचा लाभ झालेला आहे जाणून घेऊयात. आता माझ्यासोबत डिस्ट्रिक्ट मॅनेजर सुरेश ढगेजी आहेत. सुरेशजी, तुमचं NavaRashtra navabharatमध्ये खूप खूप स्वागत.
धन्यवाद.
सर, या संस्थेच्या माध्यमातून आपण काय काय योजना राबवतो आणि याचा फायदा किती लाभार्थ्यांना झालाय?
आपल्याकडे ज्या योजना आहेत, ज्या मेनली योजना आहेत, एक बँकेच्या माध्यमातून आपण राबवतो, म्हणजे ज्या बँकेच्या माध्यमातून एक पन्नास हजारापर्यंत योजना आहे, दुसरी पन्नास हजाराच्या वर, ह्या दोन योजना आहेत.
हम्म.
या व्यतिरिक्त <clears throat> थेट महामंडळ मुदती कर्ज योजना, महिला समृद्धी योजना, लघुऋण वित्त योजना, महिलांसाठी महिला अधिकारिता योजना आणि विद्यार्थ्यांसाठी शिक्षण घेण्यासाठी ज्या स्कॉलरशिप पाहिजे आहे तर त्यासाठी शिक्षक एज्युकेशन शैक्षणिक कर्ज योजना, ह्या दोन ह्या वेगवेगळ्या म्हणजे बँकेच्या माध्यमातून योजना आहेत, तशाच महामंडळ थेट कर्ज योजना या योजना देतात.
हम्म. हम्म.
या बँकेच्या माध्यमातून जे योजना देतात त्याच्यामध्ये एक पन्नास टक्के अनुदान योजना आहे, ज्याच्यामध्ये पन्नास हजारापर्यंत कर्ज लाभार्थ्यांनी जी बँक निवडली त्या बँकेला आपण त्याचं प्रपोजल पाठवून त्याच्यामध्ये दहा हजार सबसिडी आणि चाळीस हजार बँकेचं कर्ज या पद्धतीने आपण त्यांना कर्ज देतो. दुसरी जी योजना आहे ती बीज भांडवल योजना. बीज भांडवल योजनेमध्ये पन्नास हजारच्या वर ते पाच लाखापर्यंत यामध्ये वीस टक्के हे महामंडळाचा सहभाग असतो.
हम्म. हम्म.
त्यामध्ये आता वाढलेली अनुदान आहे आपल्याकडे, आपण पहिले आधी दहा द्यायचं, दहा हजार द्यायचं, त्यामध्ये वाढ होऊन ती आता मॅक्झिमम पन्नास हजारपर्यंत वाढ झालेली आहे.
हम्म.
तर या पद्धतीने आपण वीस टक्के महामंडळ आणि पंच्याहत्तर टक्के बँक आणि पाच टक्के लाभार्थी सहभाग या पद्धतीने आपण या योजना देतो.
आतापर्यंत किती लाभार्थी ज्यांना याचा लाभ झालेला आहे?
आता आपण तेवीस चोवीस मध्ये जर पकडलं तर तेवीस चोवीस मध्ये आमच्याकडे जवळपास पस्तीस लोकांना आपण कर्ज वाटप केलेलं आहे.
हम्म.
आणि मागचं जे वर्ष होतं तेवीस चोवीस मधल्या काळामध्ये आमच्याकडे फंड्स नव्हते, तर तेवीस चोवीस मधल्या दहा वर्षामध्ये फंड्स नव्हते, त्यामुळे लोकांना माहिती नव्हतं. पण आता आम्ही प्रसार आणि प्रसार मेळावा घेतले मागे तेवीस चोवीस मध्ये, प्रत्येक गावोगावी, तालुका लेव्हलला, छोट्या गावाला जाऊन आणि योजना काय आहेत त्याबद्दल ती सविस्तर जानकारी दिलेली आहे. आणि आधी जे कर्ज भेटत नव्हतं थेट कर्ज योजना, त्या योजनांसाठी फंड्स आलेला आहे, या पद्धतीने आपण त्यांना ती माहिती दिलेली आहे. आणि मेळाव्यामधून सर्व लोकांना ज्या काही योजना आहेत त्या योजनांची सविस्तर माहिती झाली आहे. त्यामुळे आता पंचवीस पंचवीस मध्ये ज्या लाभार्थ्यांना कर्ज घ्यायचं आहे तर जास्त जरा वाव आहे आणि लोक येत आहेत आपल्याकडे. तर यावर्षीच आपल्याला जे टार्गेट दिलं आहे ते एकशे एकवीस लाभार्थ्यांसाठी टार्गेट दिलेलं आहे आणि सर्व योजना मिळून आतापर्यंत आपल्याकडे जवळपास चौऱ्याण्णव लोकांचे प्रपोजल आले आहे आणि सदुसष्ट लोकांना कर्ज वाटप झालेलं आहे.
या संस्थेचं पुढचं विजन काय आहे सर?
पुढचं विजन हेच आहे की जे तळागाळातले लोक आहेत, शहरामधले तर आहेच आहे, पण ग्रामीण भागामध्ये जे लोक आहेत आणि ज्या लोकांना योजनेचा अजूनही माहिती नाही आहे, फायदा झालेला नाही आहे, त्या लोकांपर्यंत ह्या योजना जावं आणि जास्तीत जास्त परि प्रत्येक परिवारांनी या योजनेचा फायदा घेऊन महामंडळाचं तर टार्गेट अचीव करावं, पण त्यांचं जे जीवनमान आहे ते जीवनमान उंचावण्यासाठी सुद्धा या योजनांचा फायदा घेऊन आपल्या परिवाराला हातभार लावा, हाच उद्देश महामंडळाचा आहे.
बिलकुल सर, राज्य सरकारकडून कशा पद्धतीने मदत केली जाते?
राज्य सरकारकडून आता जे आम्हाला दिलेलं आहे की तुम्ही प्रत्येक तालुक्याला जाऊन मेळावा घ्या, त्या पद्धतीने आमची कार्यरचना चालू आहे.
हम्म.
गावोगावी जाऊन मेळावा घेणे घेण्याची पद्धत चालू आहे आमची. आणि जे काही आमच्याकडे एम डी व्यवस्थापकीय संचालक असतात त्यांचं पण या पद्धतीचं मार्गदर्शन असतं की तुम्ही जे टार्गेट तुम्हाला दिलं आहे त्याचं अचिव्हमेंट कसं होईल, कशा पद्धतीनं करता येईल, तर त्या पद्धतीनं जनसामान्यापर्यंत जाऊन त्या योजना त्यांना सांगा आणि त्याचा जास्तीत जास्त जनतेला फायदा झाला पाहिजे, जास्तीत जास्त जनतेचा परिवाराचा उद्धार झाला पाहिजे, या हिशोबाने आमचं काम चालू आहे. संत रोहिदास चर्मोद्योग चर्मकार विकास महामंडळ या महामंडळाची स्थापना एक मे एकोणीसशे चौऱ्याहत्तर या रोजी स्थापन झालेलं आहे महामंडळ. आणि चर्मकार समाजाचा त्यावेळेस जो होता तो चर्मकार बांधवांचा चर्मकार फक्त विकास झाला पाहिजे. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये हे जे महामंडळ आहे हे महामंडळ सामाजिक न्याय विभागाच्या अंतर्गत आलेलं आहे आणि त्यानंतर या महामंडळाचं नाव लिडकॉम म्हणजे म्हणजे संत रोहिदास चर्मोद्योग चर्मकार विकास महामंडळ. आधी जे होतं ते महाराष्ट्र उद्योजिका विकास महामंडळ असं होतं आणि यानंतर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये जेव्हा हे सामाजिक न्याय विकास विभागाच्या अंतर्गत आलं त्यावेळेस याचं नामकरण चेंज होऊन संत रोहिदास चर्मोद्योग चर्मकार विकास महामंडळ झालेलं आहे. आणि या महामंडळाचं हे जे काम करत आहे हे चांभार, मोची, भोर आणि होलार ह्या एस सी कॅटेगरीमधल्या ज्या चार चार जाती आहेत त्या चार जातीमध्ये जाती जातीसाठी आपले महामंडळाचं काम करत आहे.